कोल्हापूर हातकणंगलेमध्ये जोरदार मतदान, बारामतीने गॅप भरून काढला, तीनही मतदारसंघाची अंतिम आकडेवारी हाती. राज्यातील साखरपट्टा म्हणून प्रसिद्ध असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सहा लोकसभा मतदारसंघामध्ये मंगळवारी म्हणजे सात मे रोजी मतदान पार पडलं होतं. या मतदानाची अंतिम आकडेवारी आता समोर आली आहे. बारामती, कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात झालेल्या मतदानाची अंतिम आकडेवारी निवडणूक आयोगाने बुधवारी जाहीर केली. त्यानुसार राज्यातील सर्वात हाय व्होल्टेज लढत असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदानाची अंतिम टक्केवारी एकोणसाठ पॉईंट सदतीस टक्के इतके आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत बारामतीमध्ये एकसष्ट पॉईंट ब्याऐंशी टक्के इतके मतदान झालेले होते. त्यामुळे आता बारामतीमध्ये हा दोन टक्क्यांचा फरक निर्णायक ठरणार का हे पाहावं लागेल. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात एकाहत्तर पॉईंट पन्नास टक्के आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एकाहत्तर टक्के नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावल्याची माहिती कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूरमध्ये सत्तर पॉईंट शहाऐंशी टक्के आणि हातकणंगले मतदारसंघात सत्तर पॉईंट साठ टक्के इतके मतदान झाले होते. दरम्यान कोल्हापूरमध्ये मतदान करताना ई व्ही एम मशीनचं व्हिडिओ व्हायरल झाल्याप्रकरणी जिल्हा प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत पाच गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, तर उर्वरित व्यक्तींचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.